बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
भारताने केला पाकिस्तानवर जोरदार हल्ला. भारतीय सैनिकांचं संपूर्ण देशभरातून होतंय कौतुक.
भारतीय वायुसेनेने काम केले आणि मला आज अतिशय गर्व होतोय.
कळंबकरांनी फटाके फोडत संपूर्ण कळंब शहरामध्ये वाटले पेढे. आतंकवाद्यांना पाठविले यमसदनी. भारतीय वायुसेनेनं दिलं चोख उत्तर. भारतीय वायुसेनेनं केली पाकिस्तानची हजामत. कळंबकरांनी कसा केला जल्लोष साजरा, पहा फक्त एम डी लाईव्ह मराठीवरती.
ही सुरुवात आहे, लक्षात ठेवा.
आज पाकिस्तानवर भारतानं प्रचंड मोठा हल्ला करून जो पुलवामामध्ये पाकिस्ताननं हल्ला केला होता त्याचा बदला घेतलेला आहे. संपूर्ण देशभरामध्ये आज सकाळपासून या जल्लोषाला सुरुवात झालेली आहे. आज कळंबमध्ये देखील या मोठ्या प्रमाणावर या जल्लोषाला सुरुवात झालेली आपल्याला दिसते आहे. या सायंकाळी कळंबकरांनी मोठ्या प्रमाणावर बाहेर पडून हा आनंद उत्सव साजरा केला आहे. कळंबकरांच्या याविषयी नेमक्या काय प्रतिक्रिया आहेत हे देखील आता आपण जाणून घेणार आहोत.
या ठिकाणी सहभागी व्हावं. भारत माता की, भारत माता की, भारतीय जवानांचा, भारतीय जवानांचा.
वंदे वंदे मुर्दाबाद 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 भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे वंदे मुर्दाबाद मुर्दाबाद भारत माता की।
मला सांगा की आज भारतानं बदला घेतलाय, काय तुमची भावना आहे? तुम्ही वायुसेनेमध्ये होतात,
हो, मी वीस वर्ष भारतीय वायुसेनेमध्ये काम केले आणि मला आज अतिशय गर्व होतोय की त्या संघटनेचा मी एक माजी सदस्य आहे आणि ज्या संघटनेनं भारतीय नागरिकांच्या आणि लोकांच्या ज्या अपेक्षा होत्या त्या आज पूर्ण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मला अतिशय आमच्या भारतीय वायुसेनेवर तसेच आपल्या आर्म फोर्सेसवर अतिशय आनंद आणि अभिमान वाटत आहे.
ही जी कामगिरी केली आहे ती किती कठीण होती तुमच्या दृष्टीनं?
ती अतिशय कठीण आहे. ह्याच्यामध्ये अतिशय स्ट्रॅटेजिक प्लॅनिंग महत्त्वाची असते आणि आपल्याला माहीत असेल की हे जे बारा विमानं गेले ते बारा डिफरंट ठिकाणाहून टेक ऑफ झालेले आहेत. त्यांचं सिक्युरायझेशन, याचा फॉलोअप आणि परत ते स व्यवस्थितपणे सक्सेसफुली लँड होणं हे अतिशय महत्त्वाचं आहे आणि ते भारतीय वायुदलाने आणि त्यांच्या पायलटने ते करून दाखवलेलं आहे. हे एक स्ट्रॅटेजीचा आणि प्लॅनिंगचा उत्तम नमुना आहे.
मला सांगा की सकाळपासून कळंबकर पेढे वाटतायत, आदल्या फोडतायत, तुमची काय भावना आहे नेमक्या?
आज आम्हाला भारतीय सेनेवर खूप गर्व वाटतो. या भारतीय सेनेचा जो दम आहे, त्यांच्या घरात घुसून त्यांच्या आपल्या चाळीसच्या बदले त्यांचे चारशे मारलेत, याचा खूप मोठा आनंद वाटतो. आणि आपल्या जवानांनी जे काही शौर्य दाखवलं त्याचा आम्ही आनंद उत्सव साजरा केला आज.
या चला डायरेक्ट टॉपिक.
आज जो भारतीय वायुसेनेनं पाकिस्तानवर जो हल्ला केलेला आहे त्याचा आनंद उत्सव म्हणून आम्ही सकल कळंबकरांच्या वतीने इथं जल्लोष साजरे केलेला आहे. आम्ही आमचा पूर्ण पाठिंबा व सैन्य सैन्यासोबत आम्ही सर्व कळंबकर आहोत आणि हा जो जोश आहे तो कायम राहावा आणि असाच धडा कायम पाकिस्तानला शिकवावा हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
चौदा तारखेला हल्ला झाला, कॅन्डल मार्च तुम्ही कळंबकरांनी काढला होता, आज आनंद उत्सव तुम्ही साजरा करताय, काय भावना आहेत?
भावना असं व्यक्त करता येत नाही. एवढं सुंदर, एवढं जबरदस्त काम झालेलं आहे काल. आणि जेव्हा सकाळी उठल्यावर पहिल्यांदा न्यूज बघितली, असा उत्साह झाला आणि एवढं चांगलं वाटलं की बारा तेरा दिवस जरी झाले असले पण आज ज्या पद्धतीने तीनशे चारशे लोक त्यांचे अतिरेकीच आहे आणि एक बी सिव्हिलायझर नाही गेलं आणि फक्त अतिरेकीला टार्गेट करून अतिरेकी ठार केलंय. उत्कृष्ट, एकदम सुंदर रीतीने काम झालेलं आहे.
आज सगळ्या भारतभर या जवानांचं स्वागत होत आहे. अभिनंदन.
तुमची काय भावना आहे नेमकी?
मला आनंद वाटतोय की आपण पाकिस्तानला असं वाटत होतं की भारत देश आपल्यासाठी, आपण किती जरी आपण त्यांच्यावर हल्ला केले तो काही करू शकत नाही, पण हिंदुस्थानने आज दाखवून दिलं ते तिन्ही दलाच्या लोकांनी की आम्ही किती आम्ही तुमच्यावर हल्ला करू शकतो, आमची ताकद आहे तेवढी, आज आम्ही दाखवून दिलं. आणि भारत आज kalam शहरामध्ये आज आनंदोत्सव साजरा केला जात आहे आणि प्रत्येकाच्या तोंडी एकच आहे की पाकिस्तानचा बदला खूनचा बदला खून, गोळीचा बदला गोळीने लिहावा, पाकिस्तान मुर्दाबाद, हिंदुस्थान जिंदाबाद.
खरं तर कळंबकरांनी आज पेढे वाटून हा आनंद उत्सव साजरा केलेला आहे.